तर मित्रांनो, आजचा ब्लॉगविषयी तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. ब्लॉगमध्येच तुम्हाला सर्व माहिती भेटणार आहे. तर मित्रांनो, आम्ही 4-5 दिवसापूर्वी एक प्लॅन केला होता की आम्ही कुठंतरी फिरायला जाऊ. तर त्या प्रमाणे आम्ही एक लोकेशन ठरवलं. आम्ही असं वीकली असं लोकेशन ठरवतो की जिथं आम्हाला जायचं असतं. तर त्या पद्धतीने आम्ही खूप ट्राय केले शिवसृष्टीला जाण्याचे, पण तिथं जाऊन गेटवर जाऊन आम्ही रिटर्न यायचो. कारण की ते सिक्युरिटी लोकं म्हणायचे की बाबा तुमचं तिकीट नाही आणि तिथं स्कॅन जरी केलं तरी तिथं काय बुकिंग होणार नाही. तर त्या पद्धतीनं आम्ही 4 दिवसापूर्वी आम्ही बुकिंग केलं आणि फायनली आम्ही 24 तारखेला
पद्धतीने चालू होत आहे आमची क्यू.
तो शिवसृष्टी फोर्ट पाहण्यासाठी गेलो.
पद्धतीनं टॅग लावू शकता तुम्ही लवकरात लवकर टॅग.
तर या पद्धतीने आम्ही वेटिंगला थांबलो आणि वेटिंगला थांबल्यानंतर तिथं भरपूर असं म्हणजे तिकीट चेकर वगैरे चेक करून घेतात तुमचं. आणि नंतर मग तुम्हाला बँड वगैरे, ते शिवसृष्टीचा बँड वगैरे दिला जातो, तो तुम्ही परिधान करायचा आहे. आणि नंतर मग वेटिंगला थांबायचं. थांबल्यानंतर मग प्रथमतः तुम्हाला प्रत्येक किल्ल्याची माहिती देतात. तसं प्रथम म्हणजे जे मोजके किल्ले आहेत, जे की काही प्रसंग घडलेले आहेत, जे खूप इम्पॉर्टंट प्रसंग घडले आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत, त्या किल्ल्यांचाच तुम्हाला माहिती सांगितली जाते. आणि त्यानंतर मग एक दालन असतं. त्या दालनामध्ये बोलके दालन प्रसंग वगैरे चित्रित केले जातात.
जगदंब.
यानंतर त्या किल्ल्यामध्ये तुम्हाला शस्त्रसाठा काय होता त्यापूर्वी तो दाखवला जातो. म्युझियम ॲज लाईक म्युझियममध्ये जसं तलवारी वगैरे त्या काळातील त्या चिलखत, भाले अशा <coughs> तलवारी तुम्हाला <coughs> दाखवल्या जातात. त्यामध्ये तुम्हाला लंडनमधील हिरेजडीची तलवार आहे छत्रपती शिवाजी महाराजांची, ज्याला जगदंबा तलवार आपण म्हणतो, तर ती तलवार देखील या म्युझियममध्ये तुम्हाला पाहण्यासाठी भेटेल. याशिवाय छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील जे शिवराई, जे की तांब्याचं नाणं असतं, आणि जे होन, जे की सोन्याचं नाणं असतं, ते देखील तुम्हाला या किल्ल्यामध्ये पाहण्यासाठी भेटेल. यानंतर काय रायगडावरील जे शिलालेख वगैरे आहेत ते देखील या शिवसृष्टीमध्ये आपणास पाहण्यासाठी भेटतील. याशिवाय काही थोडे आम्ही फोटो वगैरे सेशन केले. यानंतर एक छत्रपती शिवाजी महाराजांचा बोलका देखावा तिथं तुम्हाला पाहण्यासाठी भेटेल. तर हा खूप इम्पॉर्टंट देखावा आहे की तुम्ही मराठी असाल तर मराठी माणसाने तो देखावा पाहण्याची गरज आहे, कारण मराठी आपली जीवन ठेवली पाहिजे. जात धर्म च्या पलीकडे जाऊन आपण महाराष्ट्र धर्म आणि मराठी धर्म वाढवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. तर या पद्धतीने आम्ही देखील आता संकल्प केला आहे की आमची मराठी भाषा आम्ही पुढे घेऊन जाऊ आणि आमच्या मुलांना देखील त्याचा ती मराठी भाषा संगोपन करण्यासाठी आम्ही कार्य करू. तर येणारी पिढी खूप मजबूत बनेल त्यामुळे. तर या पद्धतीने आम्ही लगेच मग शिवसृष्टीचा दुसरा फेज 2चा देखावा बघण्यासाठी आम्ही मार्गस्थ झालो. त्या पद्धतीने रस्त्यामध्ये आम्ही भरपूर अशा सेल्फी वगैरे काढल्या. तर बघू शकताय तुम्ही सेल्फी. तर अशा पद्धतीने मग आम्ही सेल्फी काढून जगदंबा भवानी टेम्पलमध्ये आम्ही भवानीचं दर्शन घेतलं. तर या पद्धतीने नंतर आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे त्या काळातील जे चित्रकार असतील, जे लंडनमध्ये ब्रिटिश म्युझियममध्ये लंडनमध्ये जे चित्र जे वास्तवात चित्र छत्रपती शिवाजी महाराजांचं जे होतं ते आम्ही देखील बघितलं. तर या पद्धतीने असे भरपूर असे छायाचित्र तुम्हाला बघण्यासाठी भेटतील. तर अशा पद्धतीने शिवसृष्टी हा एक खूप चांगला प्रसंग होता आमच्यासाठी. तर आमची दीदी दोन शब्द तुम्हाला बोलेल. तर दीदी, कसा होता शिवसृष्टी?
This is the very nice काय experience in a world. तर हा एक्सपिरियन्स खूपच छान होता माझ्यासाठी आणि लहान मुलांसाठीही. नंतर थोड्या वेळानंतर एक शो झाला ज्याच्यात असं गोल गोल फिरत होतं अख्खी रूम आणि तिथे असं म्हणजे अशी देवी वगैरे सगळं असं दाखवलेलं.
सम्राट अशोक कालापासून दाखवलं, म्हणजे श्रीकृष्णापासून, रामापासून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूपर्यंत सर्व बघण्यासाठी भेटलं असं, बरोबर ना? तर मित्रांनो, आमचा ब्लॉग नक्कीच तुम्ही लाईक आणि शेअर करा आणि जास्तीत जास्त फॉलो करा.
आणि
साईडला सबस्क्राईबचं बटन आहे. अशीच आम्ही माहिती तुम्हाला पोचवू.
आणि तुमच्यासाठी आम्ही न्यू न्यू एक्सपिरियन्स घेत जाऊ.
नक्की मित्रांनो. तर thank you.